आपत्ती आणि आपत्ती व्यवस्थापन. मग आता अचानक जर संकट आलं तर लगेच तिथून पुढे जर आपण त्याच्या त्या संकट निराकरणाला जर सुरुवात केली तर आपल्याला ते संकट लगेचच्या लगेच परतवून लावता येणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारचं संकट आल्यानंतर काय केलं पाहिजे याविषयीचं नियोजन करणं म्हणजे आपत्तीचं येणाऱ्या संकटाला तोंड देण्याचं नियोजन. आणि हे नियोजन करण्यासाठी आपल्याकडे त्या प्रकारच्या काही गोष्टी उपलब्ध असल्या पाहिजे. आताच कोतकर सरांनी सांगितलं की तुम्हाला भूकंपाविषयी या ठिकाणी गुंडसर माहिती सांगणार आहे. आता सध्या पावसाळा चालू आहे आणि या पावसाळ्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या आपत्ती येतात ते विषयी मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतोय. जर अचानक खूप पाऊस झाला तर काय होतं? अचानक जर पाऊस झाला खूप तर काय होतं कुणाला सांगता येईल का? काय होतं?